नमस्कार, पुन्हा एकदा या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. Maharashtra सरकार सत्तेवर येताक्षणी मुख्यमंत्र्यांनी अनेक निर्णय अंमलात आणण्याची जनतेसाठी घोषणा केली आहे. या घोषणेद्वारे त्यांनी अनेक सुविधांचा निर्णय करून ते पूर्ण करण्याचे ठरवले. तर अशा कोणत्या घोषणा आहेत ते आपण या व्हिडिओत पाहूया. सर्वात आधी यामध्ये लाडक्या बहिणींकरता पुढच्या काळात म्हणजेच येणाऱ्या दिवसात 1500 रुपयाच्या ऐवजी 2100 रुपये देण्याचा संकल्प केलेला आहे. तसेच शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचा निर्णयही घेतला आहे. याआधी मोफत वीज मिळाले त्याप्रमाणे कर्जही माफ होईल अशीही घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी भावांतर ही योजना राबवण्यात येणार आहे. म्हणजेच हमी भावाने माल खरेदी करू, पण ज्या ठिकाणी हमी भाव कमी आहे अशा ठिकाणी भावांतर योजना करून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करून देण्याचा निर्णय देखील येथे केलेला आहे. तसेच याआधी वृद्ध पेन्शन योजना जे चालवल्या जात होते ते आता 1500 रुपयेवरून ते 2100 रुपये करण्याचा निर्णयही येथे ठाम झालेला आहे. आणि पुढे पहा, जीवनावश्यक वस्तूंच्या भाव स्थिर ठेवण्याकरिता मार्केट इंटरव्हेन्शन करण्याचा निर्णय देखील येथे घेण्यात आलेला आहे. तसेच वीज याबाबत सांगायचे झाले तर यातही काही बदल केले आहेत. ते असे की गरीब किंवा मध्यमवर्गीय जे आहेत यांना सौर आणि अक्षय ऊर्जेचा वापर करून त्यांच्या वीज बिलात 30% सूट देण्याचा निर्णयही केलेला आहे. तसेच मुख्यमंत्र्यांनी असे देखील घोषणा केलेली आहे, तरी सरकार आल्यापासून 100 दिवसांमध्ये विजन Maharashtra 2029 अशा प्रकारचे एक विजन डॉक्युमेंट तयार करण्यात येईल हेही यात सांगितलेले आहे. तर फिनटेक आणि AI यांचा हब म्हणून वापर करून यामध्ये सर्वात जास्त पुढच्या काळात रोजगाराची निर्मिती होणार आहे. त्यांचा केंद्रस्थान हे Maharashtra असेल असेही सांगण्यात आले आहे. आणि Maharashtra सरकारचे मुख्यमंत्री यांनी पुढे असेही ठरवले आहे की जे काही शेतकरी खत खरेदी करतात त्या खतावर जो GST मिळतो त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी परत करण्याचा देखील निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच 2027 पर्यंतच्या काळात 50 लाख लखपती दिदी या Maharashtra त तयार करण्याचा संकल्प देखील केलेला आहे. अक्षय अन्न योजना ही योजना गरिबांकरिता तयार करण्याचा संकल्प देखील येथे मांडण्यात आलेला आहे. तसेच Maharashtra कौशल्य जनगणना करण्याचे देखील संकल्पना केलेले आहे.
तर यामध्ये वेगवेगळ्या सेक्टरमध्ये कुठे इंटरव्हिजन करण्याची गरज आहे आणि त्या स्किलचा वापर करण्याची गरज आहे याचा देखील प्रयत्न येथे केले जाणार आहेत. नवीन उद्योग उभारण्याकरिता देखील 15 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज देऊ, जेणेकरून त्यांना उद्योग उभारण्यास मदत मिळेल. असे देखील शासनाने जे विविध महामंडळे तयार केलेले आहेत त्या विविध घटकांकरिता त्यांना हे बिनव्याजी कर्ज 15 लाखापर्यंत देण्याचा निर्णय देखील येथे केलेला आहे. आणि OBC, SC, EBC, ST, VJNT, EWNT अशा काही सगळ्यांना शिक्षण शुल्क तसेच परीक्षा शुल्काची परिपूर्ती करण्याची निर्णय देखील या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. तसेच युवामध्ये फिटनेस करण्याकरिता स्वामी विवेकानंद युवा आरोग्य व फिटनेस क्रीडामध्ये देखील क्रीडांगण देखील तयार करण्याचा मोठा निर्णय येथे घेण्यात आलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचे तसेच गड किल्ल्यांच्या विकासाकरिता प्राधिकरण तयार करण्याचा निर्णय देखील येथे घेण्यात आलेला आहे. अशा प्रकारच्या संकल्पपत्र Maharashtra सरकारने तयार केले आहेत. आणि पुढे असेही म्हटले आहे तर 2029च्या निवडणुकीला आम्ही जेव्हा सामोरे जाऊ त्यावेळी या सगळ्या संकल्पना पत्रांसोबत एक रिपोर्ट आम्ही देऊ की आम्ही सांगितलेल्या संकल्पना पत्रात काय सांगितलं होतं आणि आम्ही काय काय पूर्ण केलं, अशा प्रकारचं रिपोर्ट देखील आम्ही आपल्या जनतेसमोर ठेवू. तर अशा काही अनेक निर्णय याच्यात घेण्यात आलेल्या होत्या, त्या संकल्पना पूर्ण करण्याचे देखील येथे ठरवलेलं आहे. तर पहा मित्रांनो, अशा काही अनेक संकल्पना Maharashtra सरकारने आपल्या पुढे पूर्ण करण्याचा निर्णय केला आहे. तर अशी ही माहिती तुमच्या मित्रमंडळाला नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओत. जय हिंद, जय Maharashtra.